achanak भाग दोन. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. अरे बाबा, वेडा आहेस की काय? तिचं ऑलरेडी लग्न ठरलंय. सुपारी की काय म्हणतात ती फोडली आहे त्यांनी. आणि मुळात तू या फंदात पडूच नकोस. प्रेम म्हणजे काही खेळ नसतो. तिच्यात आणि तुमच्यात खूप अंतर आहे, अगदी सगळ्याच बाबतीत. तुझ्या घरचे हे लग्न कदापि मान्य करणार नाहीत. उगीच वेडेपणा करायला जाशील आणि नसती आफत ओढवून घेशील. समीरने त्याला समजावून सांगितलं. समीर त्याचा जवळचा मित्र होता, म्हणूनच हिंमत करून सुजयने सगळी खरी गोष्ट त्याला सांगितली होती. पण समीर म्हणत होता त्यातला एक एक शब्द खरा होता. पण तरीही सुजयचं मन मृदुलाकडे धाव घेत राहिलं. समीर, तू फक्त एकदा मृदुलाशी माझी भेट घडवून आण, मी सगळं मॅनेज करेन. समीर, अरे माझ्याही नकळत मी तिच्या प्रेमात पडलोय. आणि खरं सांगू, तिला आलेलं स्थळ जर सुयोग्य असतं तर कदाचित मी तिच्या सुखाआड आलोही नसतो. पण मला उघड्या डोळ्यांनी दिसतंय की कोणत्या तरी आडगावात जाऊन एखाद्या कमी शिकलेल्या किंवा अशिक्षित माणसाबरोबर ती खुश राहू शकणार नाही. तिचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होईल रे. प्लीज माझी मदत कर. सुजयची कळकळ पाहून समीरचं मनसुद्धा पाझरलं. आता मृदुलाला भेटायचं कसं हा प्रश्नच होता. कसं तरी सुजाताला पटवून मृदुलाला त्यांच्या बिल्डिंगच्या टेरेसवर बोलवलं. त्या बिचारीला काहीच कळत नव्हतं. समीरने मध्यस्थी केली. अगं मृदुला, सुजयला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय. ती अधिक बावचळली. माझ्याशी काय? घाबरत घाबरत तिने विचारलं. मृदुला, मला तुझ्याशी लग्न करायचंय. खरं तर हे सगळं मला आधी विचारायचं होतं, पण निदान तुझा रिझल्ट लागेपर्यंत थांबूया असा विचार मनात आला म्हणून तेव्हा विचारलं नाही. मला माहिती आहे आता काही गोष्टी घडल्या आहेत, पण शेवटी आपल्या आयुष्याचा प्रश्न आहे. तुला तुझ्या आयुष्याचा जोडीदार निवडायचा पूर्ण अधिकार आहे. ठरवलेल्या लग्नात जर तू खुश नसशील तर प्लीज प्लीज पुन्हा एकदा विचार कर. वाटल्यास तुझ्या घरच्यांशी मी बोलेन, मी समजावेन अगं त्यांना. तिला बिचारीला काहीच कळत नव्हतं. एका मागोमाग एक धक्केच फक्त बसत होते. एक पचवायला जावा तर दुसरा धक्का. सर, हे सगळं? तिला पुढचं बोलता येईना. हो, हे सगळं खरं आहे. मी तुझी साथ देईन अगं. तुझा होकार असेल तर तुझ्या घरच्यांनाही समजावेन. ते ऐकले नाहीत तरीही कायद्याने आपण लग्न करू शकतो. पण मी तुझी साथ कधी सोडणार नाही. सुजय तिला समजावत होता. मृदुला, मला वाटतं तू सुजयच्या प्रस्तावाचा एकदा विचार करावास. तू शिकलेली आहेस. कोणत्या तरी अनोळखी न शिकलेल्या माणसाशी लग्न करून तू सुखी होऊ शकशील का? अगं थोडी हिंमत कर. सुजयला तू ओळखतेस. तो चांगला आहे, निर्व्यसनी आहे, शिकलेला आहे, चांगली नोकरी आहे. त्याच्याबरोबर तुझं आयुष्य अधिक चांगलं होईल. मृदुलाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले.
सर, पण तुम्ही माझी साथ सोडणार तर नाहीत ना? मला फसवणार तर नाहीत ना? एवढेच शब्द ती कशीबशी विचारू शकली. नाही गं, कधीच नाही. उद्या संध्याकाळी मी तुझ्या घरी येईन आणि तुझ्या आईशी बोलेन. मग तर झालं. नाही नाही, त्याचा काही उपयोग व्हायचा नाही. हे जर सगळं माझ्या वडिलांना कळलं तर ते आम्हाला मारूनच टाकतील. तुम्ही ओळखत नाही त्यांना, ती म्हणाली. मग काय करायचं? आईला सांगून घरातून निघून येशील? आपण पहिल्यांदा देवळात लग्न करू, मग कोर्टात. चालेल? सुजयने विचारलं. ती थोडा वेळ विचार करत राहिली. पण नक्की कराल ना माझ्याशी लग्न? मला असं अर्धवट सोडणार तर नाही ना? आनंदापेक्षा तिची भीती अधिक जास्त होती. तुझी शपथ, नाही सोडणार, कधीच सोडणार नाही. मग मात्र त्याचे पाय पकडून ती रडूच लागली. तिला तिच्या भावना आवरता आल्या नाहीत. नको गं रडूस, फक्त हिंमत ठेव. शांतपणे घरी जा. जेवढे लागतील फक्त तेवढेच कपडे भर आणि महत्त्वाचे डॉक्युमेंट्स बाकी घेऊन ठेव. बस, बाकी आपल्याला काही नको. उद्या सुजाताच्या फोनवरून समीर तुला फोन करेल. कसंही करून तेव्हा घरातून बाहेर पड. समीर तुला घेऊन देवळात येईल. मी डायरेक्ट तुला देवळातच भेटेन. मृदुला आनंदी झाली होती, पण निश्चिंत मात्र निश्चितच नव्हती. सगळं व्यवस्थित होईपर्यंत तिचा जीव घाबराघुबराच होत राहणार होता. आता पुढचे जे पुढचं जे काही करायचं होतं ते सुजयलाच करायचं होतं. हिंमत करून त्याने आईबाबांना सांगायचं ठरवलं. त्याची अस्वस्थता पाहून आई अधिकच काळजीत पडली. सुजय, नेमकं काय झालंय रे? तिने काळजीने विचारलं. आई, माझं एका मुलीवर प्रेम आहे आणि मला तिच्याशीच लग्न करायचंय, तेही अगदी उद्याच. त्यानंतर त्याने मृदुलाबद्दल सगळी माहिती सांगितली. लोकांचा, समाजाचा विचार करणाऱ्या आईला सुजयचा हा हट्ट पेलावला नाही. एकतर मुलगी झोपडपट्टीत राहणारी, तिची आई धुण्या भांड्यांची कामं करणारी, वडील अट्टल दारुडे, जातही वेगळीच, त्यात तिचं लग्न ठरलेलं. ह्या सगळ्या गोष्टी नजरेआड करून ह्याला त्या मुलीशी लग्न करायचंय. एक नव्हे अनेक कॉम्प्लिकेशन्स या लग्नात होत्या. आईने सरळ नकार दिला, पण सुजय हट्टाला पेटला. बाबांनी समजावून पाहिलं, पण त्याचं प्रेम खरं होतं. समाज, स्टेटस, पैसा, मृदुलाचे घरातले, या सगळ्या गोष्टींशी त्याला देणं घेणं नव्हतं. त्याला फक्त मृदुला दिसत होती. त्याच्यावर भोळेपणाने विश्वास ठेवणारी मृदुला. आणि आज जर तो उभा राहिला नाही तर तिचं आयुष्य निश्चितच अंधकारमय होणार होतं. तिच्या सुखी आयुष्यासमोर बाकी सगळ्या गोष्टी त्याला गौण वाटत होत्या. पण आईला मात्र मृदुला परकी होती. तिच्या नशिबात काय वाढून ठेवलंय याच्याशी आईचं काहीच घेणं देणं नव्हतं. आपल्या मुलाने असं दुर्भाग्य ओढवून घेऊ नये असं मात्र तिला निश्चित वाटत होतं. पण सुजय इरेला पेटला होता.
त्याचं एक महत्त्वाचं कारण असं होतं की मृदुलाचं ज्या व्यक्तीबरोबर लग्न होणार होतं, ज्या घरात लग्न होऊन ती जाणार होती, त्या सगळ्या परिस्थितीचा विचार केला तर ती कधीच सुखी राहू शकली नसती हे सुजयला कळून चुकलं होतं. एखादं स्थळ जर चांगलं असतं तर तिच्या सुखासाठी तो गप्प राहिलाही असता. पण आपली प्रिय व्यक्ती अशी दुःखाच्या खाईत जाते हे पाहणंसुद्धा सोपं नसतं. आई बाबा, तुम्ही परवानगी दिली तर ठीक, नाहीतर आम्ही देवळात जाऊन लग्न करू आणि मग कोर्टात. त्याचं ते निर्वाणीचं बोलणं ऐकून आई तिथेच कोसळली आणि मग सगळं चित्र बदललं. आईचं हॉस्पिटलायझेशन झालं. बाबांनी त्याला दोष दिला. आई शुद्धीवर आल्यावर तिने शपथ घातली, त्या मुलीशी लग्न केलंस तर मी जीव देईन अशी धमकीसुद्धा देऊन झाली. आणि मग सगळ्याच बाजूने त्याची कोंडी झाली. आईला हॉस्पिटलमध्ये अशा अवस्थेत सोडून तो बाहेर पडू शकत नव्हता. नाईलाजाने मग समीरने मृदुलाला कळवून टाकलं, सुजयच्या घरातले या लग्नाला तयार नाहीत आणि तो नाही येऊ शकणार, आजही नाही आणि कधीही नाही. न मागता जवळ आलेल्या सुखाचा घास पुन्हा कुणीतरी खेचून दूर फेकून द्यावा असं मृदुलाचं झालं. तिच्याकडे आता कोणताच पर्याय उरला नव्हता. मनाविरुद्ध आई वडिलांनी तिचं लग्न लावून दिलं. समीरने तिच्या लग्नाची पत्रिका सुजयकडे आणून दिली तेव्हा तो ढसाढसा रडला. सुजयला त्या गोष्टीची खूप गिल्ट लागली. तो कायमचाच शांत आणि अबोल झाला. आई बाबांना त्याचं दुःख कळत होतं, पण आता पाणी उलट्या दिशेने थोडीच वाहणार होतं. जे झालं ते घडून गेलं होतं. आईने हळूहळू त्याच्यासाठी स्थळं पाहायला सुरुवात केली, पण त्याने स्पष्ट सांगून टाकलं, मला आता लग्न करायचं नाही. त्याला मृदुलाची आठवण येत राहिली आणि मन तिच्याकडे धाव घेत राहिलं. काळ सरला तशा उफाळलेल्या भावना शांत झाल्या, पण प्रेम काही आटलं नाही. ते मनात कायमचं उरून राहिलं. अचानक एक आगळी वेगळी गोष्ट घडली. त्यांच्या कॉलेजमधून ट्रेनिंगसाठी दोन शिक्षकांना इस्लामपूरला एका कॉलेजमध्ये पाठवायचं ठरलं. इस्लामपूर हे नाव ऐकताच त्याची भळभळती जखम पुन्हा वाहू लागली. पण त्या दोन शिक्षकांमध्ये त्याचं नाव नव्हतं. पण नियतीला वेगळीच चक्र फिरवायची होती. त्याला धक्का तर तेव्हा बसला जेव्हा प्रिन्सिपल सरांनी केबिनमध्ये बोलावून सांगितलं की दिवाण सरांचं ट्रेनिंगला जाणं अचानक कॅन्सल होतंय आणि त्यांच्याऐवजी तुला जावं लागेल. सुजय गोंधळलेल्या अवस्थेत तसाच उभा राहिला. सरांनी पुन्हा एकदा सांगितलं, तू आहे तयार आहेस ना जायला? म्हणजे जाऊनच ये. त्या ट्रेनिंगचा तुला निश्चितच फायदा होईल. सरांच्या केबिनमधून तो बाहेर पडला. मनात विचार आला, हे सगळं अचानक कसं काय घडतंय? अगदी घरी जाईपर्यंत विचार थांबत नव्हते. त्याने बॅग भरायला घेतली. मनात अनेक विचार येत होते. अचानक दिवाण सरांच्या ऐवजी आपली निवड का झाली असावी? कालपर्यंत तर दिवाण सर जायला तयार होते, अचानक त्यांनी नकार का दिला असेल? इस्लामपूरला आपली भेट ही निव्वळ योगायोग आहे की काही वेगळे संकेत? त्याचं मन मृदुलाकडे पुन्हा धाव घेऊ लागलं. मृदुलाचं आता लग्न झालं आहे, ती आपली कुणीही नाही, पण तरीही मन सारखं तिच्याकडे का ओढलं जातंय? त्याने ड्रॉवर उघडलं. पुस्तकांच्या खाली ठेवलेलं तिचं लग्नाचं कार्ड त्याला दिसलं. ज्या दिवशी कार्ड हातात पडलं होतं त्या दिवशी ते पाहण्याची इच्छा नव्हती, पण आज मात्र त्याने ते हातात घेतलं.
तिच्या नावाच्या अक्षरावरून त्याने प्रेमाने हात फिरवला. ते कार्ड पुन्हा आत ठेवणार तेवढ्यात त्याची नजर अचानक कार्डच्या कोपऱ्याकडे गेली. त्याने पाहिलं, त्यावर तिच्या इस्लामपूरच्या घरचा म्हणजे तिच्या नवऱ्याचा पत्ता होता. त्याचं हृदय धडधडू लागलं. हे काय होतंय? हे जे विचार येतायत ते बरोबर नाहीत. मृदुलाशी आता आपलं काही एक घेणं देणं नाही. ती आपली कुणी नाही, आपण तिचे कुणी नाही. आपण तिच्या सुखी संसारात आता ढवळाढवळ करायला नको. पण पण कशावरून ती सुखी असेल? सुखी असेल नाहीतर दुःखी. त्याच्याशी आता आपलं काहीही देणं घेणं नाही. त्याची बुद्धी सांगत होती, सुजय ते कार्ड पुन्हा ड्रॉवरमध्ये ठेव, नाहीतर याच क्षणी फाडून फाडून त्याचे तुकडे कर. पण मन सांगत होतं, नाही रे सुजय, अचानक इस्लामपूरला जाण्यासाठी तुझी निवड होणं, अचानकच त्या कार्डवरच्या इस्लामपूरच्या पत्त्यावर तुझी नजर पडणं हा काही निव्वळ योगायोग नाही. मग त्याने कार्ड बॅगेत कोंबलं. घेऊन जाऊ, पुढे जायचं की नाही हे तिथे जाऊन ठरवता येईल. दुसऱ्या दिवशी ट्रेनने तो इस्लामपूरला पोहोचला. प्रवास म्हटला की त्याला आनंद व्हायचा, पण आज मात्र विचारांच्या वेगळ्याच कात्रीत तो अडकला होता. इस्लामपूरला पोहोचला तेव्हा तिकडच्या कॉलेजतर्फेच त्यांची राहायची खायची व्यवस्था केली होती. नियोजित ठिकाणी तो पोहोचला, फ्रेश झाला. ट्रेनिंग सुरू व्हायला अजूनही वेळ होता. कालपासून डोक्यात चाललेल्या विचारांचं चक्र तुटावं म्हणून पाय मोकळे करायला तो बाहेर पडला. डोळ्यासमोरून पत्रिकेत वाचलेला ॲड्रेस जात नव्हता. म्युनिसिपालिटी हॉस्पिटल जवळ, पेठ रोड, इस्लामपूर. अचानकच कुणीतरी मागून विचारलं, पेठ रोड इथून लांब आहे का? तो दचकला. पत्रिकेवर पेठ रोडच लिहिलं होतं. नाही, मला माहीत नाही. पण शेजारच्या इसमाने उत्तर दिलं, वय वय, इथून डावीकडंच. आणि मग अचानकच त्याची पावलं आपोआप डावीकडे वळू लागली. त्याने वाचलेले पत्रिकेचे शब्द पुन्हा पुन्हा कानात घुमू लागले. आनंद निवास, म्युनिसिपालिटी हॉस्पिटल, पेठ रोड, इस्लामपूर. तो चालत राहिला. नजर भिरभिरत होती. त्याचं डोकं भणभणू लागलं होतं. कुणाला विचारावं का? नाही, नको. आपण काय करतो हे? आपण मागे वळायला हवं. नाही नाही, एकदा तरी पुढे जाऊन पाहायला हवं. छे छे, चुकतोय आपण. सुजय मागे वळ. नाही नाही सुजय, एकदा पुढे जाऊन विचार. हो हो सुजय, मागेच वळ. विचारांचा भुंगा चालला होता. तो मागे वळणार तोच एका बाईकवाल्याने त्याला धडकलं आणि सुजय जागच्या जागी कोसळला. बाईकवाल्याने पटकन बाईक साईडला लावली आणि जोरात शिवी हासडली. कारण त्याची चुकी नव्हतीच, सगळी चुकी सुजयचीच होती. सुजयला चक्कर येत होती. कुणीतरी त्याला पाणी पाजलं. त्याच्या डोक्याला मार लागून रक्त येत होतं. आव खरं सांगतो, माझी चुकी नाही. हे पाहुणच इकडं तिकडं बघून चालले होते. काय राव पाहुणं, तुमच्यासोबत मला बी अडकिवलात की. बाईकवाला रागारागाने म्हणत होता. पण लोक बाईकवाल्यालाच दोष देत होते. शेवटी सुजय म्हणाला, नाही, त्यांची चुकी नाही, मलाच क्रॉस करताना अंदाज आला नाही.
बरं मग चला आता, हिथं कुठं डॉक्टर आहे का बघतो आणि सोडतो तुम्हाला. बाईकवाला काळजीने म्हणाला. अरे लेका, डॉक्टर कशाला, हिथं म्युन्सिपाल्टीचं हॉस्पिटल आहे बघ, तिथंच जा. मग बाईकवाला पुढे, मध्ये सुजय आणि मागे आधाराला एक दुसरा माणूस, अशी सगळी सेना म्युन्सिपाल्टी हॉस्पिटलमध्ये पोचली. बिचाऱ्या बाईकवाल्यानेच केस पेपर वगैरे काढून घेतले. सुजयला डॉक्टरांच्या हवाली केलं आणि मग मात्र त्याने निरोप घेतला. काळजीचं काही कारण नाही, फार मोठी जखम नाही, बहुतेक चक्कर आली आहे तुम्हाला. सलाईन लावतो आणि काही औषधं देतो, बरं वाटेल. पण निघायची घाई करू नका. पुन्हा चक्कर वगैरे आली तर तुमच्या घरच्यांना बोलावून घ्या आणि मग घरी जा. डॉक्टरांनी सलाईन लावलं. पडल्या पडल्या तो विचार करू लागला, आता या कोणत्या संकटात अडकलो आपण? आपण इथे आलो कशाला आणि काय करून बसलो? पण निदान कॉलेजमध्ये तरी कुणाला हे कळवायला हवं. मोबाईल त्याच्या बाजूलाच होता. कसा बसा त्याने तो मिळवला, पण त्याचं चार्जिंग संपलं होतं. दोन एक तासानंतर त्याला बरं वाटायला लागलं. डॉक्टरांना सांगून तो परत जायला निघाला. वॉर्डमधून तो बाहेर पडला आणि पायऱ्या उतरून खाली जायला लागला. थोडा अशक्तपणा वाटत होता. चालता चालता त्याचा थोडासा तोल गेला आणि तो कुणाला तरी धडकला. त्या धक्क्याने त्या व्यक्तीच्या हातातले पेपर इकडे तिकडे विखुरले गेले. सॉरी सॉरी म्हणत त्याने ते पेपर वेचले. ते पेपर त्या व्यक्तीच्या हातात देणार तेवढ्यात त्या दोघांची नजरानजर झाली. सर तुम्ही? समोर मृदुला होती. अचानकपणे मृदुला त्याच्यासमोर आली होती. मृदुला, तू इथे? आश्चर्याचा आणि आनंदाचा त्याला धक्का बसला होता. त्याने तिच्याकडे पाहिलं. लग्नाला दीड दोन वर्ष झाली असतील नसतील, पण तिची अवस्था वाईट झाली होती. जाडी भरडी साडी, केस अस्ताव्यस्त, चेहरा सुजलेला. मृदुला, काय गं ही अवस्था? सुजयने विचारलं. ती काही बोलली नाही. अगं मी काय विचारतोय आणि तू इथे का आली आहेस? बरं नाही आहे का तुला? तरीही ती शांतच होती. चल, मला तुझ्याशी बोलायचंय, आत्ताच्या आत्ता चल. त्याने तिचा हात धरला. हात पटकन बाजूला घेत ती म्हणाली, नाही सर, मी कुठेही येऊ शकत नाही आणि फार वेळ इथं उभं राहून बोलूसुद्धा शकत नाही. आता माझं लग्न झालंय. ते ऐकून सुजयला वाईट वाटलं. खरंय, आता तुझ्याशी बोलण्याचा मला अधिकार नाही, पण एक गोष्ट खरं सांग, तू इथे का आली आहेस? त्याने विचारलं. आले काही कारणासाठी, नजर खाली झुकवत ती म्हणाली. मग तुझा चेहरा का सुजलेला दिसतोय? तिच्या चेहऱ्याकडे अधिक बारकाईने पाहत त्याने विचारलं. काही नाही, मी येऊ का, मला उशीर होतोय, असं म्हणत ती पुढे जाऊ लागली. थांब मृदुला, मला खरं सांग, नाहीतर मी तुला इथून जाऊ देणार नाही. मग मात्र ती भडकली. माझ्या आयुष्यात आता काय चाललंय याच्याशी तुमचं काय घेणं देणं आहे सर? तुम्हाला नेमकं काय हवंय? तिने विचारलं. माझ्या प्रश्नांची उत्तरं. तू इथे का आली आहेस? या लग्नात तू खुश नाही आहेस का?
तुला तुझ्या घरी कोणत्या पद्धतीचा त्रास आहे का? भराभर एका मागोमाग एक प्रश्न तो विचारत राहिला. पण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवून तुम्ही काय करणार? जे माझ्या नशिबात आहे ते मी भोगतेय, ती रागाने म्हणाली. हे बघ मृदुला, खरं सांग. मी हात जोडतो गं, पण तुझी ही अवस्था मला नाही पाहवत आहे. सगळं सगळं खरं सांग. त्याशिवाय मी इथून जाणार नाही आणि तुलाही इथून जाऊ देणार नाही. काहीच ऐकायला तो आता तयार नव्हता. ती शांतपणे म्हणाली, आपण खाली जाऊन बोलू. असं म्हणत ते दोघे खाली उतरले. हॉस्पिटलच्या मागे मागच्या बाजूला थोडी शांतता होती. तिथल्या झाडाखाली ते बसले. हां, पहिल्यापासून सगळं सगळं खरं सांगायचं हं, तो म्हणाला. काय सांगू सर, तुम्ही येऊ शकत नाही असा समीरदादांचा फोन आला, त्यानंतर मी पूर्ण खचून गेले. मला तर लग्न मान्य नव्हतं, पण ठरवल्याप्रमाणे माझं लग्न झालंच. दोन्ही घरची मंडळी खुश होती. फक्त खुश नव्हते ते मी, कारण मला फसवलं गेलं होतं. जो मुलगा दाखवून सुपारी फोडण्याचा कार्यक्रम झाला तो मुलगा नवरदेव नव्हताच. ऐन लग्नाच्या वेळेस पन्नाशीचा एक माणूस नवरदेव म्हणून उभा राहिला. मी रडत राहिले, पण माझ्या आई वडिलांनी जबरदस्तीने माझं लग्न लावून दिलं, कारण त्या माणसाने माझ्या वडिलांना पैसे दिले होते आणि आता त्याच माणसाबरोबर मी संसार ढकलतेय. त्यांचा व्यवसाय कसला तर रद्दीचा. अख्खा दिवस मी दुकानावर बसते, घरच्यांचं सगळं करते. हा माणूस दारू पिऊन येतो, शुद्धीत असला तर मला ओरबडतो, खूप प्यायलेला असला की मग वाटेल तसं बदडतो. कधी कधी जखमा होतात, त्या असह्य होतात, मग मलमपट्टी करायला इथे या हॉस्पिटलमध्ये यावं लागतं. कधी कधी तर वाटतं जीव द्यावा, पण तेवढी हिंमत काही होत नाही. कुणाला काय दोष द्यायचा? माझ्या सख्ख्या वडिलांनीच मला विकून टाकलं, मग बाकीची माणसं तर परकीच ना. ते सगळं ऐकून सुजयला धक्का बसला. त्याचा जीव गलबलला, डोळे पाणावले. नाही गं, आता तू इथे राहायचं नाहीस. तू माझ्याबरोबर चल. सोडून देते घर आणि जबरदस्तीने थोपलेल्या त्या नवऱ्याला सुद्धा. मी तुझ्यासोबत आहे. कायद्यापासून समाजाच्या सगळ्या रीतिरिवाजांना चॅलेंज करून मी तुला स्वीकारेन. प्लीज माझ्यावर एकदा विश्वास ठेव. त्यावेळेस नाही जमलं मला. खूप प्रयत्न केला गं, पण नशिबाने तेव्हा साथ दिली नाही. पण आता नाही. फक्त एकदा, एकदाच विश्वास ठेव माझ्यावर. तुला मूलबाळ आहे की नाही मला माहीत नाही, पण असेलच तर त्या बाळासह मी तुला स्वीकारायला तयार आहे. तो एवढं बोलला तरी मृदुला शांतच होती. आता या सगळ्याला खूप उशीर झालाय सर. आता हे सगळं शक्य नाही. मला मूलबाळ नसलं तरी आता मी विवाहित आहे. चांगल्या घरातल्या मुली असं करत नाहीत, ती म्हणाली. अगं पण चांगल्या घरातल्या मुलींसोबत असं घडतही नाही. तुला नरकात ढकलणारी माणसं चांगली कशी? सगळ्यांनी तुला फसवलंय आणि त्या सगळ्यात नाईलाजाने कुठेतरी माझंही नाव येतंय. नको आता लोकांचा विचार करूस. ते ते तुला जगू देणार नाहीत आणि मरूही देणार नाहीत. तुझी अवस्था मला नाही गं पाहावत. खरं सांगू का मृदुला, तुझं लग्न झालं त्यानंतर अनेक स्थळं आली मला, पण कोणत्याही मुलीला त्या नजरेने पाहायची माझी कधी इच्छाच झाली नाही. प्रेम झालं ते एकदा आणि लग्न करीन तेही एकदाच, तुझ्यासोबत फक्त. आणि नाहीच झालं तर असाच राहीन, लग्नच करणार नाही असंच ठरवून टाकलंय मी. माहीत नाही का मन सतत तुझ्याकडे धाव घेतं. त्यावेळेस जे शक्य झालं नाही ते मला आत्ता करायचंय. फक्त तू एकदा ठरव मृदुला, तू सगळ्या चांगल्या गोष्टी डिझर्व्ह करतेस. फक्त एकदा विश्वास तर ठेवून बघ. बाहेर पड. हे बघ, माझं अचानक इथे येणं, त्यानंतर हॉस्पिटलमध्ये आपली अचानक झालेली भेट हे निव्वळ योगायोग नाहीत. यात निश्चितच दैवाचा काहीतरी संकेत असेल. मी उद्या रात्रीच्या ट्रेनने मुंबईला परत जातोय. तू मला स्टेशनवर भेट. रात्री आठ वाजता. मी तुझी वाट पाहीन. येशील ना? काकुळतीला येऊन त्याने विचारलं. सर, उगीच वेडी आशा लावून बसू नका. आता आपले मार्ग वेगळे आहेत. हे असं करण्यामुळे सगळ्यांची बदनामी होईल. माझ्यामुळे तुम्हालाही खूप काही सोसावं लागेल. कृपा करून मला माझ्या नशिबावर सोडून द्या आणि पुन्हा पुन्हा माझा विचार करू नका. येते मी. ती निघाली. तरीही मृदुला, मी तुझी वाट पाहीनच. सुजयचे तेवढे शब्द तिच्या कानावर पडले, पण ती थांबली मात्र नाही. त्यानंतर सुजय कॉलेजवर राहण्याची जिथे व्यवस्था केली होती तिथे गेला. झालेल्या अपघाताचा प्रसंग त्याने सांगितला आणि ठीक आहे असंही म्हटलं. दुसऱ्या दिवशी मात्र त्याने व्यवस्थित ट्रेनिंग अटेंड केलं आणि मग परत जाण्यासाठी बॅग भरली. तो स्टेशनवर निघाला. त्याने मुंबईला जाणाऱ्या गाडीच्या दोन तिकिटी काढल्या. त्याचा विश्वास होता की मृदुला नक्की येईल. गाडी साडेआठची होती. आठ वीस झाले तरी मृदुलाचा पत्ता नव्हता. मग हळूहळू त्याचा विश्वास डळमळीत व्हायला लागला. बरोबर साडेआठ वाजता गाडी हलली आणि त्याचा उरला सुरला धीर आणि विश्वाससुद्धा गळून पडला. नाही ना आलीस मृदुला, नाही गं आलीस तू? एवढं बोलून त्याने डोळे बंद करून घेतले. डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. काय चुकलं आपलं? खूप काही. त्यावेळेस आईच्या तब्येतीचा विचार केला आणि मृदुलाची साथ सोडली. आणि जेव्हा आज निश्चित वाटतंय की निदान आता तरी आई बाबा हरकत घेणार नाही, तेव्हा मात्र मृदुलाची आता साथ नाही. मला क्षमा कर मृदुला, तुझ्यासाठी मी काहीच करू शकलो नाही. देवाकडे तू खुश राहावी अशी प्रार्थना करूही शकत नाही मी, कारण त्या घरात त्या माणसाबरोबर तू कधीच खुश राहू शकणार नाही हे ठाऊक आहे मला. पण माझं खरं प्रेम आहे तुझ्यावर. तुला दुःखी पाहून मला आनंदी कसं होता येईल? आता या जन्मात तरी कायमचं एकाकीपण स्वीकारलंय मी. त्याच्या बंद डोळ्यात मृदुलाचा चेहरा सामावला होता. गाडीने वेग पकडला होता, तशाच अश्रुधाराही वाहत होत्या आणि एका प्रेमाचा असा अचानक अंत झाला होता.
सर? अशी त्याला हाक ऐकू आली. तो भानावर आला. पण छे, तो केवळ आभास होता. नाही नाही, हा भास नाही. कधीतरी भास वाटावा अशा गोष्टी घडतात आयुष्यात अचानकच. अचानक कधीतरी दैव साथ देतं. अचानक कोणत्या तरी क्षणी आपली प्रार्थना फळते. अचानक दुःखाची ओहोटी संपून सुखाची भरती येते. त्याला पुन्हा तीच हाक ऐकू आली. सर. त्याने डोळे उघडले. समोर मृदुला होती. खरोखरच मृदुला उभी होती. त्याच्यासाठी ती आली होती. अचानक, अगदी अचानक.